पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या दूरध्वनीवरून विविध मुद्द्यांवर चर्चा. बांगलादेशातील अल्पसंख्याकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यावर उभय नेत्यांचा भर. भारतीय जनता पक्षाचं सक्रिय सदस्यता अभियान 2 सप्टेंबरपासून 2 टप्प्यात सुरू होणार. 2 ते 25 सप्टेंबर दरम्यान पहिला तर 1 ते 15 ऑक्टोबर दरम्यान पार पडणार दुसरा टप्पा. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. 24 मतदारसंघात 8 सप्टेंबरला पहिल्या टप्प्याचं मतदान. नवी दिल्लीत आज 9वी भारत ब्राझील संयुक्त आयोगाची बैठक. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि ब्राझीलचे परराष्ट्रमंत्री भूषवणार या बैठकीचं सहअध्यक्षपद. जागतिक आरोग्य आणीबाणी जाहीर केलेल्या मंकीपॉक्स विरोधात लढण्यासाठी भारतानं विकसित केला स्वदेशी IPCR चाचणी संच. कोलकाता डॉक्टर तरुणी लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणी पश्चिम बंगाल सरकारच्या निषेधार्थ विद्यार्थी संघटनांचा नवन्न मोर्चा, कडक पोलीस बंदोबस्त तैनात. झारखंडचे माजी मुख्यमंत्री आणि झारखंड मुक्ती मोर्चाचे वरिष्ठ नेते चंपई सोरेन करणार भाजपमध्ये प्रवेश. येत्या 30 तारखेला राज्यमध्ये होणार पक्षप्रवेश. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची हानी झाल्याच्या कारणांचा त्वरित तपास करण्यासाठी आणि पुतळा लवकरच पुनर्स्थापित करण्यासाठी नौदलानं नेमलं पथक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची हानी झाल्याप्रकरणी दोषींवर कडक कारवाईची राज्य सरकारची ग्वाही. विरोधकांनी राजकारण न करण्याचं केलं आवाहन. बदलापूर बाललैंगिक अत्याचार घटनेप्रकरणी शिक्षण विभागाचा प्राथमिक अहवाल सादर. शिक्षण विभागासाठी स्वतंत्र हेल्पलाईन सुरू करणार, शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांची माहिती. मथुरा वृंदावनसह देशभरातल्या मंदिरांमध्ये भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा. राज्यात आज ठिकठिकाणी दहीहंडीचा थरार.